प्रभाग क्रमांक 16 मधील भाजप उमेदवारांनी आज संपूर्ण प्रभाग पिंजून काढला. मतदारांच्या घरी जाऊन भाजप उमेदवारांनी मतदान करण्याची विनंती केली. आज सर्व चार उमेदवारांनी श्री संत बाबा बलविंदर सिंगजी महाराज यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. श्री संत बलविंदर सिंगजी महाराज यांचा आशीर्वाद घेऊन भाजप उमेदवारांनी प्रचारास सुरुवात केली. प्रभाग 16 गाडीपुरा भागातून भाजपाने माजी विरोधी पक्षनेते दीपक सिंह रावत, माजी नगरसेवक तुळजाराम यादव आणि महिला उमेदवारांनी प्रचार रॅली काढली. आज हनुमानपेठ परिसरातील नॉवेल्टी क्लास सेंटरपासून गुजराती हायस्कूल, मारवाडी धर्मशाळा, बोरबन परिसर, तिरंगा चौक, यादव गल्ली, कुंभार गल्ली आणि यादव मंडळ परिसरात अत्यंत जोशपूर्ण पद्धतीने भाजपा उमेदवारांचा भव्य दिव्य स्वागत करण्यात आलं. अ ब क ड या नावाचे केक कापून 100% विजयाची खात्री स्थानिक मतदारांनी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे हा परिसर तुळजाराम यादव यांचा गड मानला जातो. मतदारांचा प्रतिसाद पाहता भाजप उमेदवारांनी विजयाची खात्री दिली. केंद्रात भाजपा, राज्यात भाजपा आणि नांदेडच्या विकासासाठी भाजपाच बहुमत मिळणार आणि नांदेडच्या विकासासाठी भाजपालाच बहुमत मिळणार आणि भाजपाचा महापौर होणार, अशी गवाही उमेदवारांनी दिली.